lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की काजलबरोबर काय घडलं, तिच्यावर कसा चोरीचा आरोप लावला गेला, हे सगळं आठवून कला खूप दुःखी होते. तर सोहमसुद्धा काजलचाच विचार करत असतो, त्याला खूप वाईट वाटतं. काजलसुद्धा दुःखी असते. सोहम काजलला फोन करतो आणि म्हणतो, आज जे काही घडलं, माझे बाबा आणि आत्या तुझ्याशी जे काही वागले त्याचं मला खूप वाईट वाटतंय. मला असं वाटायचं की मोठी माणसं जे काही करतात, बोलतात ते योग्यच असतं. त्यांनी खूप उन्हाळे पावसाळे पाहिलेले असतात ना. परंतु जेव्हापासून कलावहिनी या घरात आली आहे तेव्हा मला कळलंय प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो आणि मोठी माणसं तेच करतात, तेच बोलतात जे त्यांना योग्य वाटत असतं. काजल म्हणते, खरं आहे, ते स्वतःच्या मर्जीनेच वागत असतात. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो. तो ऐकतो की सोहम हा काजलशी बोलतोय. तो म्हणतो, तुला मी फक्त एवढंच सांगेन, या खरे बहिणीशी जितकं लांब राहशील तितकं जास्त चांगलं आहे. कला तिच्या रूममध्ये असते. अद्वैत तेथे येतो. कला त्याला औषध आणि पाणी देते आणि लाईट बंद करून झोपते. परंतु अद्वैत पुन्हा एकदा लाईट सुरू करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कला विचार करत असते की काजलला निर्दोष कसं सिद्ध करायचं आणि ती ठरवते की हे जसं जिथून सुरू झालं तेथेच जावं लागेल, ऑफिसमध्ये सगळं शोधकार्य करावं लागेल. ती अद्वैतला याबद्दलचा मेसेज करते की मला तुझ्याबरोबर ऑफिसला यायचंय. अद्वैत हा मेसेज पाहतो परंतु वाचत नाही. अद्वैत हा ऑफिसला जायला निघतो तर कलाही त्याच्या गाडीत येऊन बसते. अद्वैत चिडून म्हणतो, मला काही सांगायचं नाहीये ना, मग माझ्याबरोबर कशाला येतेस? परंतु कला त्याच्याशी काही बोलत नाही. हे दोघे ऑफिसमध्ये पोहोचतात तर कला ही ऑफिसच्या सगळ्या स्टाफला एकत्र बोलवते आणि म्हणते, काल माझ्या बहिणीबरोबर इथे जे काही घडलं ते सगळ्यांना माहिती आहे ना? कोणाला काही माहिती असेल, ठाऊक असेल तर मला सांगा. सानिका सांगते, हो मॅडम, काल जो अशोक इथे होता ना तो अचानक एक महिन्यांची सुट्टी टाकून गावाला गेला आहे इमर्जन्सीसाठी. तेव्हा कलाला त्याच्यावर संशय येतो की नक्कीच त्याचा यामागे काहीतरी हात असावा. सगळेजण नाश्ता करत असतात. सोहमची आई कलाला म्हणते, नेहमी तू सगळ्यांना वाढून मग गार झालेलं अन्न खाते, तू बस, आज मी तुला वाढते. तर कला नकार देते. सरोज कलाला म्हणते, हो बस ना, तुला तुझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करायला शोधकार्य करायचे ना, त्यासाठी तुला ताकद येईल. कला तिला उत्तर देत नाही आणि आबांना म्हणते की आबा, मला ऑफिसमध्ये जायची परमिशन हवी आहे. आपल्या ऑफिसमध्ये जो अशोक काम करतो ना तो अचानक एक महिन्यांची सुट्टी टाकून गेलाय, मला हे सगळं शोधून काढायचंय. तर अद्वैत म्हणतो, त्याला काही इमर्जन्सी आली असेल, असा स्टाफवर संशय घेणं हे बरोबर नाही. तर आबा म्हणतात, मला कलावर पूर्ण विश्वास आहे, कला तुला जी काही मदत हवी आहे ती मी करायला तयार आहे. त्यामुळे अद्वैत खूप चिडतो. तर रोहिणी हे ऐकते. आता कला ही पुरावे शोधणार पण तिला काही सापडणार नाही असा विचार ती करते. इकडे दिनकर हा संगीताला म्हणतो की मला खूप वाईट वाटतंय, मी पैसा कमवू शकलो नाही, आपल्या संसाराला लावू शकलो नाही, मुलींची हौस करू शकलो नाही, त्यामुळेच काजलने चोरी केली.
तर संगीता म्हणते, हे काय बोलताय तुम्ही, आपली काजल ही कलाची सावली आहे, ती कधीही चोरी करू शकत नाही. तर दिनकर म्हणतो, ते सगळं मला मान्य आहे, पण आता कला ही काजलला निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करते, पण त्यामुळे तिच्या सासरची माणसं तिच्यावर चिडतील, तिच्या संसारामध्ये प्रॉब्लेम येतील, ते मला नकोय. संगीताला सुद्धा हे पटते आणि ती लगेचच कलाला फोन करून याबद्दल सांगते की तू शोधकार्य थांबव, हे सगळं काही करण्याची गरज नाहीये. तर कला म्हणते, नाही आई, मी काजलला निर्दोष सिद्ध करणारच. तेव्हा ती सदाला तेथे बोलवते आणि विचारते की मला अशोकचा नंबर हवा आहे. सदा तिला अशोकचा नंबर देतो. कला अशोकला फोन करते. अशोक खूप घाबरतो. कला त्याला म्हणते, उद्या मला ऑफिसला भेटायला या. अशोक हो म्हणतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कला अशोकला विचारणार की त्या दिवशी काय घडलं होतं. तर अशोक सांगेल, मला काही माहीत नाहीये आणि तो जाऊ लागेल. तेव्हा कला त्याला म्हणेल की काळजी घ्या. तर अशोक म्हणेल, हो मी माझ्या बायकोची काळजी घेतो. तर कला त्याला विचारेल, तुमची तर आई आजारी होती ना? त्यामुळे अशोक खूप घाबरणार आणि कलाचा संशय आणखीनच वाढेल. त्यानंतर कला ही अद्वैतला घेऊन रात्री ऑफिसमध्ये येईल आणि अद्वैतला C C T V footage पाहायला मागणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.